नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजेच सर्वपित्री अमावस्या. या दिवशी सर्व लोक आपल्या मृत पूर्वजांचे श्राद्ध करतात. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. पितृपक्षामध्ये आपल्या मृत पूर्वजांसाठी श्राद्ध पक्ष केले जातात आणि ज्या तिथीला पूर्वज मृत पावलेले असतात त्यांचे त्या तिथीला श्राद्ध केले जाते. पण जर आपल्याला पूर्वजांची मृत्युतिथी माहिती नसेल तर अशा सगळ्याच पूर्वजांचे श्राद्ध हे सर्व पित्री अमावस्येला केले जाते. आणि त्याचबरोबर तिथी माहीत आहे पण काही कारणास्तव त्या तिथीला श्राद्ध करणे शक्य झाले नाही तर तेव्हा देखील ते श्राद्ध सर्व पित्री अमावस्येला केले जाते. म्हणूनच की काय या अमावस्येला सर्व पित्री अमावस्या किंवा मोक्ष अमावस्या असेही म्हणतात. मित्रांनो, जर आपण सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना खुश करण्यासाठी काही उपाय आपल्या घरामध्ये केले किंवा त्याचबरोबर त्यांना आवडणारा नैवेद्य आपल्या घरामध्ये केला तर यामुळे आपले पितृ आपल्यावर खुश होतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या घरावर आणि आपल्यावर आलेल्या संकटांपासून आपली सुटका होते. म्हणूनच मित्रांनो, या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना खुश करण्यासाठी काही उपाय आपल्या घरांमध्ये केले पाहिजेत. आपल्या घरामध्ये सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी एक नैवेद्य करायचा आहे. यामध्ये दुधाची खीर किंवा तांदळाची खीर किंवा शेवयांच्या खिरीचा नैवेद्य आपल्याला पितरांना दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला दुपारच्या वेळेस पितरांना दाखवायचा आहे. यामुळे आपले पितृ आपल्यावर खुश होतील, प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला आणि त्याचबरोबर कुटुंबामध्ये असणाऱ्या सर्व सदस्यांना प्राप्त होईल. तर मित्रांनो, तुम्ही यावर्षी सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध करत नसाल किंवा असाल तर अशावेळी नैवेद्यामध्ये इतर पदार्थांबरोबरच खिरीचा अवश्य समावेश करावा आणि आपल्या घरामध्ये जे काही आपल्या पितरांचे फोटो असतील त्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच हा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये सुद्धा दाखवायचा आहे. मित्रांनो, सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी हा छोटासा उपाय नक्कीच करून बघा. यामुळे पितृ प्रसन्न तर होतीलच आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या दूर होतील.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.